विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. यात इच्छुक उमेदवारांनी आपली कंबर कसलेली पाहायला मिळते. इच्छुक उमेदवार प्रत्येक मतदारसंघात जाहीर कार्यक्रम घेत आपले शक्ती प्रदर्शन दाखवत आहे. असाच एक कार्यक्रम कसबा विधानसभा मतदारसंघात इच्छुक असलेल्या कमलताई व्यवहारे यांनी घेतलाय. नवरात्र उत्सव दरम्यान महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी गौरी सजावटीचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये महिलांना टाकाऊपासून टिकाऊ वस्तू वापरून गौरी सजवायची होती आणि त्याचा रील्स तयार करायचा होता. दरम्यान 250 ते 300 रील्स कार्यक्रमात दाखवण्यात आले आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याचं कमलताई व्यवहारे यांनी सांगितलं.
काय?
आपण काय केलं होतं, गौरी हा जो सण आहे, हा गौरी पारंपरिक सण आहे. या गौरीच्या सणाच्या निमित्ताने आपण गौरी सजावट स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या आणि त्यांना एक लिंक दिली होती प्रत्येक महिलेला आपण, की ज्या ज्या महिलांच्या घरी गौरी बसलेल्या आहेत, म्हणजे कसबा मतदारसंघातल्या प्रत्येक महिलेला आपण ती लिंक दिली होती, त्यांचे नंबर काढून, आणि त्यांना सांगितलं होतं की बाबा तुमच्या घरी ज्या पर्यावरणपूरक गौरी असतील किंवा खाद्यपदार्थाच्या असतील किंवा टाकाऊ पदार्थापासून तुम्ही जे काही केलं असेल किंवा रांगोळीच्या माध्यमातून तुम्ही काही रांगोळी काढून त्या गौरीची सजावट केली असेल, अशा विविध स्वरूपाच्या माध्यमातनं तुम्ही ज्या सजावट केलेली आहे त्या सजावटच्या रील तुम्ही एक एक मिनटाची तुमचा शेजारी फोटो काढून तो आम्हाला पाठवा. जवळजवळ 250-300 महिलांनी त्याच्या रील तयार केल्या आणि ते फोटो आपल्याला त्यांनी पाठवले, रील्स करून पाठवल्या. जवळजवळ 250पेक्षा जास्त महिलांच्या त्या रील्स आल्यात. ते बघायलाच आम्हाला 2-2.5 तास लागले. त्याच्यानंतर काही महिलांनी फक्त फोटो काढून पाठवले, काही जणींनी नुसते फॉर्म भरून दिले. अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि ज्यांच्या ज्यांच्या चांगल्या रील आहेत, ज्यांनी म्हणजे हे तिन्ही गोष्टी ज्यांनी साध्य केल्यात, पर्यावरण असेल किंवा टाकाऊ पदार्थ असतील किंवा खाद्यपदार्थ असतील, याच्या माध्यमातून, ह्या तीन माध्यमातून आम्ही त्यांचे निरीक्षण केलं, त्यांच्या सगळ्या पाहिल्या त्या रील्स आणि त्यांच्या तीन बक्षीस आम्ही ठरवली. ही तीन बक्षिसाचं वाटप ह्या महिलांच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्यांच्या रील्स आम्ही आता ह्या ठिकाणी LEDच्या माध्यमातून सगळ्यांना दाखवणार आहे. कोणाच्या स्पर्धा चांगल्या झाल्या आणि कुणाला असं वाटायला नको की बाबा आमची चांगली होती पण चांगली नाही झाली. आम्ही ते आता स्क्रीनवर दाखवणार, सगळ्यांच्याच त्या रील्स दाखवणार आणि त्या स्पर्धा आम्ही चांगल्या प्रकारे आयोजित केल्या. खूप उत्स्फूर्तपणे महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, उत्स्फूर्तपणे घेतला बरं का. स्वतःहून त्यांनी रील्स पाठवल्या, फॉर्म भरून घेतले. मी त्यांचं ह्या गौरीच्या निमित्ताने, आता नवरात्राच्या निमित्ताने मी त्यांचं मनापासून स्वागत करते. आणि महिलांमध्ये उत्सव असतं, पारंपरिक सण म्हटलं का त्यांच्यामध्ये उत्सव असतो आणि तो उत्सव वाढवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.